दीपावली लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर अनेक शेतकऱ्यांनी झेंडूचे फुले बाजारात विक्रीसाठी आणले. ग्राहक खरेदी करताना झेंडूची फुले दिसत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी दीपावली लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर झेंडूची फुले बाजारात विक्रीसाठी आणलेली दिसत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की झेंडूची फुलाची विक्री बाजारपेठेत होत आहे. शेतकऱ्यांनी ऑटो भरून फुले विक्रीसाठी बाजारात नेत आहेत. या ठिकाणी दोनशे रुपयाला एक कट्टा फुलाची विक्री होत आहे. अनेक व्यापाऱ्यांनी फुले घेतली आहेत. दोनशे रुपयाचा फुला झेंडूच्या फुलाचा कट्टा घेताना भाजप गटनेते बाबुराव लंगडे व अनेक व्यापारी दिसत आहेत. सोबत आहेत फुल उत्पादन करणारे शेतकरी. काय फुलाला भाव आहे आज?
हे बालाजी गोरे पांगरी. आज दहा रुपये किलो बी फुल कोणी घ्यायला तयार नाही. आधीच पावसानं खराब झाली फुलं.
आ, आपण किती लागवड केली ती?
एक एकर लागवड केली बघा.
कितीचं बी बियाणं लागलं होतं आपल्याला?
एक दहा हजार रुपयाचं बियाणं लागलं आणि हजार दोन हजार बी व्हायला तयार नाही तर.
म्हणजे बी बियाणं लागवड बी निघत नाही.
ते बियाणं लागवड सुद्धा निघत नाही साहेब.
मग आपली काय मागणी राहील आता भविष्यात?
आता काय काय मग राहील? दिवाळी का ना करावं आता? लेकी बळला का ना आणावं, काय करावं?
म्हणजे ज्या आशेनं आपण झेंडूचे फुलं विक्री होतील,
हा, सर्वात लवकर पैसा येते म्हणून आशेनं लावलं होतं दिवाळीला.
पण पाण्यामुळं सगळं पाण्यात गेलं.
पाण्यामुळे सगळं पाण्यात गेलं. आता हाय ते बी त्याला भाव नाही आता.
म्हणजे लाव लागवड खर्च बी निघत नाही.
लाग लागवड खर्च सुद्धा निघाला.